मी तुम्हाला बोललेली आता आपण घरी गेल्यानंतर एक रेसिपी बनवायची आहे. सो आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आता माझ्यासोबत कोण येते बघूया आपण विचारून. अनिरुद्ध,
येस,
रेसिपी बनवायला चला.
आलोच, पाच मिनिटात आलो.
तर आपली रेसिपी आहे चायनीज नूडल्स. नूडल्स ऑलरेडी मी बॉईल करायला ठेवले आहेत, ते आता दहा पंधरा मिनिटात होतील बॉईल. त्याच्यानंतर मी बाकीची चॉपिंगची तयारी करून घेते. हे पण ह्याच्यात गाळलेस तरी चालते.
आता रेसिपी चालू केलेली आहे सोनालीनी, तर आपण बघूया रेसिपी कशी बनवते ते.
काय
चॉपिंग करायला घेतलंय मी. आता आमच्याकडे या दोन गोष्टीच अवेलेबल होत्या, शिमला मिरची आणि कांदा, तर मी त्याच्यातच मॅनेज करणार आहे आता नूडल्ससाठी.
नूडल्ससाठी नूडल्स आहेत हेच खूप मोठं आहे, बाकी त्याच्यात काही टाका आम्हाला चालतं.
येस,
तर तू काय काय यूज केलंयस? हे काय
चाव म्याव सॉस,
चाव म्याव चावमीन लिहिलंय ते.
तेच ते
आणि हे काय
red chilli,
red chilli sauce आणि एक कांदा,
एक कांदा इनफ आहे आपल्याला. असं सगळं आपल्याला सगळं असं व्हर्टिकली कट करायचं आहे नूडल्ससाठी.
त्याच्यातला अर्धा कांदा अनिकेतच खाऊन होईल.
म्हणजे आधी या बिया काढून घेतल्या मी.
आणि या ठिकाणी आपले नूडल्स होत आहेत बॉईल.
ते जास्त बॉईल होऊ दे नकोसं, थोडंच बॉईल होऊ दे.
झाले का?
तर आता आपण नूडल्समध्ये टाकणार आहे.
काय पण
टाकून तर बघूया चॉकलेट.
चांगलीच येते. सो आता आपण नूडल्स बॉईल झाले चांगले. ते आता मी चाळणीमधनं गाळून ठेवलं आहे, म्हणजे पाणी त्याच्यातनं निघून जाईल. आता माझं चॉपिंग पण झालं आहे सगळं. माझ्याकडे जास्त काय सामान नव्हतं, सो मग मी फक्त कांदा आणि शिमला मिर्च चॉप करून घेतली. त्याच्यानंतर आता आम्ही ते त्याची आधी ग्रेव्ही बनवून घेतो फर्स्ट. ती ग्रेव्ही आता तुम्हाला मी दाखवते.
पास्ता सॉस पण टाकू शकतो ना? हम्म?
आमच्याकडे काही नसेल पण एक नंबर
कढईचा लुक बघूनच तुम्हाला समजेल की या कढईत होणाऱ्या जेवणाची टेस्ट काय असेल.
झालं बघ, बंद केलं.
नवीनच घेतलं.
ऑइल,
बघा, लेट करंट लोक जे बोलतात आधी येतोय आम्ही ब्लॉगमध्ये.
आमचा ऑइलचा डबा बघा. ऑइल
आम्ही मला
अख्खा डब्बा ओतलेला आहे सोनालीने, तुम्हाला दाखवतोय बघा.
ऑइल
कुठे गेला डब्बा? रिकामा झालाय डब्बा, कुठे गेला?
बघा.
हे बघा, डब्बा रिकामा केलाय सोनालीने अख्खा याच्यामध्ये.
सोनाली काय खाणार?
नूडल्स.
हा मी बनवतो.
हम्म.
बघा आता मी कसं कांदे हे करतोय, सॉर्ट करतोय. आता मी टाकणार कढईमध्ये ते. हे माझेच हात आहेत, हात जरा गोरे दिसतात.
हो, मुलीचे हात आहे ते, त्यांना समजतं.
उडतंय. सोनालीने तेलात काहीतरी टाकलंय, ते उडलं माझ्या अंगावर.
पाणी पडलं ते बाळा. कांदा धुवून घेऊया.
हे बघा आता मी कांदा कसा टाकतोय.
थांबा, धुवून घ्यावा लागेल आपल्याला आधी. एक मिनिट, मला
हे बघा, हे नूडल्स रेडी केलंय मी.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
सगळं मी मी बोलू नको, सगळं मी केलंय ते.
हे बघा, इथे प्रेक्षक प्रेक्षकचा व्हिडिओ कॉल आलाय.
नूडल्स बनवतोय.
ही बॉटल ओपन करून दिलं ते. च्याव माव.
एक बॉटल ओपन नाही करतायत सोनालीला. त्याच्यावर काढणार कोण, कसा ओपन होणार?
हळू, काचेची आहे ती.
कापायला काय कात्री दे. ओपन झालेला आहे.
वास खूप छान येतो याचा. वाव, एकदम चायनीज फ्लेवर. ह्याला तर तुम्ही ओळखत असाल, मास्टर शेफ. वास ना
हम्म, स्ट्रॉंग.
असं आहे ते प्रॉपर. कांदा थोडासा तेलामध्ये मी शिजवून घेते, तुम्ही बघतच राहा.
आपण आता टाकतोय I love देसीचा Hakka noodles masala.
I love desi Chinese, I love desi मसाला पडलेला आहे. आता रात्रीचे वाजले आहेत साडेदहा. मम्मी पप्पा आमचे जेवायला पण बसले आहेत आणि सोनाली बनवते आता नूडल्स.
आणि आमचं आमचं आता हे लेट नाईट लेट नाईट म्हणता नाही येणार,
नूडल्स लेट नाईट नाही,
जवळ लेट नाईट व्हायच्या आधीच क्रेविंग.
आम्ही आता डिनरमध्ये नूडल्स,
आता नेक्स्ट आहे आपलं
कारण हिने आम्हाला पाणीपुरीचा लालच देऊन मार्केटला नेलेलं आणि मार्केटमध्ये हिने आम्हाला पाणीपुरी खायला घातलेली.
चिंग चिंग सिक्रेटचा
आठ का नऊ वाजता पाणीपुरी खायला घातली हिने आम्हाला.
हॉट चिली सॉस नॉनची.
सॉस नंतर आम्ही आता शेजवान चटणी टाकतो आहे नॉरची. हे ह्याच्यात तू त्या आता मंचुरियन टाकलेस तर आपलं मंचुरियन ड्राय होऊन जाईल.
येस, अजून थोडंसं ते का लसूणचं पण चिरलं असतं तर लसूण बारीक चिरून पण टाकली असती ना तर मग प्रॉपर ती मंचुरियनची ग्रेव्ही झाली असती.
ते पण करायचं होतं ना.
मीठची गरज नाही, पण मी चवीपुरतं थोडंसं टाकते. मला नाही वाटत लागेल, कारण का सगळे सॉसेसच आहेत. पण मी थोडंसं एकदम नावाला घेतलं मीठ. हे तुम्ही स्किप पण करू शकता मीठ, कारण का नूडल्स पण बॉईल करताना मी थोडंसं मीठ टाकलेलंच, त्यामुळे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. ही चटणी चांगली
नूडल्स बॉईल करताना मीठ टाकलेलं
हो लागतच टाकावंच लागतं.
आम्ही तर नाही बघितलं. तुम्ही बघितलं असेल तर कमेंटमध्ये कळवा.
बॉईल होऊ दे चटणी, कारण का चटणी पण कच्ची नाही लागली पाहिजे आपल्याला. बाकी तर सगळं काम झालंय. स्वस्तात मस्त आणि पटकन झटपट होणारे नूडल्स आहेत आमचे.
म्हणजे फक्त तुम्हाला पहिले शिमला मिरची.
चिरायची, कांदा चिरायचा आहे. त्याच्यानंतर ते तुम्हाला सगळं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे पुन्हा रेड होईपर्यंत कांदा. त्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे नॉरचा, हे नॉरचा मसाला टाकलेला ना,
चिंग्स चिंग्स
चिंग्स आहे.
सॉरी हा चिंग्सचा मसाला, हाका हाका नूडल्स. <laughs> त्याच्यानंतर हे जे सॉस दिसत आहेत, ज्या बाटल बॉटल्या तुमच्याकडे असतील त्या सगळ्या टाकून द्या. नंतर त्या परत अशा परतवत ठेवा, मग मीठ टाका, मग नूडल्स करा. झालं.
झालं. तर कसं वाटली माझी रेसिपी? मी बनवलेलं आहे हे एवढं छान.
बघा. <laughs>
सोनाली माझ्याकडून ट्रेनिंग घेते, तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हे बघा प्रूफ.
त्यांनी आपण ऐकलंय.
बंद करेल, बंद करेल. हे बघा, आता मी टाकणार आहे शेजवानची चटणी.
ते टाकून झाले,
टाकलं ना, टाकली
मी टाकून
टाकून
बघा, आणि
झालोय, मी टाकून झालोय,
झाले.
बनवताना मी बनवले.
मी टाकून झालोय शेजवानची चटणी.
आता काय, आता मी टाकणार आहे नूडल्स.
वेळ आहे नूडल्सला, मी आधीच इन्स्ट्रक्शन दिले.
थोड्या वेळाने मी टाकणार आहे नूडल्स. ओके, स्मेल खूप छान येते. हा मस्त.
सोनाली, तो हा सॉस टाकला नाही.
टाकला नाही, ते नाही टाकलंय.
हे घे, टाकला टाकला बोलते, टाकून.
हा? तो कसा टाकतो?
नवीन सॉस आहे.
ते सिरम आहे chocolate,
chocolate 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 sauce टाकण्याचा टाकायचा.
ते आम्ही फक्त अनुच्या डिश मध्ये सर्व करून देणार आहे
सॉस आहे तो तिकडे.
येस, अनुसाठी स्पेशल चॉकलेट नूडल्स.
मी खाणारच नाही. आणि टाकलं तरी कोणाला
तर आता नूडल्स टाकायची वेळ झाली आहे. बघा आता मी कसा नूडल्स टाकतोय.
बाहेर पडले नाही म्हणजे बस.
त्यांना.
मी टाकतोय, थांबा, टाकतो.
बघा मी करतोय, बघा.
चिकटले चिकटले. अरे मग काल ती डी आय वाय मध्ये साडी घेत होती, आता उपयोगी पडली असती ती मोठी दाखवता ती.
हा, जाऊ दे, हे झाले.
काय सोनाली,
आता माझे म्हणजे माझी हे आहे शॉर्ट्स मध्ये
थांबा जरा, थांबे मला थोडं. काही नाही, फक्त आता मी चुकलं ना फिरून फिरून काम करून, तर मग आता शेवटचं तिला मिक्स करायला दिलंय मी. तर बघा ती मिक्स कसं करते बघूया आपण.
की किती खोटारडेपणा तो.
सोनाली, एकदा रेसिपी परत एकदा रिपीट करा. कापला कांदा, कापला टोमॅटो, मग टाकले नूडल्स आणि मग हे तव्यावर घासली
आणि मग टाकले नूडल्स.
आणि घरातले आहे नाही ते सगळे सॉस दिले टाकून आणि मस्तपैकी मिक्स केलं, झाले नूडल्स रेडी.
बुर्जी.
मी आता म्हणजे गॅस बंद करते.
बंद बंदच दिसतोय तो,
गॅस बंद करून
ते ही माझी ट्रिक आहे.
बंदच आहे. आता कुठे केला?
हा, कारण का
सोनालीची ट्रिक आहे की ती गॅस बंद करून मिक्स करते.
मग मी मिक्स करते, कारण का ते ऑलरेडी बॉईल असतात, मसाला पण चांगला बॉईल झाला, नाहीतर मग ते अजून नरम होतात.
तेच ते
तेच ते आता थोड्या याच्या आधी अनिकेतने तिला सगळी रेसिपी सांगितली आहे.
सगळं सांगितलंय मी तिला, तर ती फॉलो करते खूप छान, खूप चांगली स्टुडंट आहे ती.
Thank you. Next time Aniket बनवणार आहे.
शॉर्ट शॉर्ट घे
तर अशा प्रकारे आपले नूडल्स झालेले आहेत, झालेले आहेत, झालेले आहेत. आपण आता हे सरळ नेतोय सोनाली चायनीज च्या गाडीवर. सोनाली चायनीज शॉप. आपण गाडी ती टाकणार आहे.
व्हिडिओ प्ले आहे ना. तर बघा आता मी सगळं बनवलंय, त्यामुळे सोनालीला सांगितलं जरासं साफ करून घे. तर ती थोडंसं हातभार लावतीये, असं नाही की ती काम नाही करत, ती पण काम करते.
अरे ह्याच्यात एक नूडल्स कशाला सोडला?
ओके,
त्याला वाईट वाटेल.
ते
हे टाक त्याला पण टाक.
नको, मला हात घालायला घाण वाटते.
अरे ते काय गांडूळ नाही तो.
यार खाणार नाही हा ते. अरे रे रे अरे रे, राहू दे राहू दे.
तर आता सोनाली कंटिन्यू करेल बघा. थोडंसंच काम आहे तिला, पण ती करते, खूप छान मन लावून करते.
माझ्या आवडीचं काम आहे साफ
नूडल्स आपले बनलेले आहेत. थोडासा आपण पण हात लावूया. वा वा,
वाट लावू नको.
आमची बिजलीचा बेडरूम आहे इकडे, ती रोज इथे असते.
ए, चिटकवू नको माझा फोन.
सोनाली ना सगळीकडे खूप घाण वाटते. हा, नुसती घाण वाटते. इथे चिटकवू नको फोन, तिथे चिटकवू नको. आता तो फोन मी फेकूनच देणार आहे.
आज मी नवीन फोन केस घेतलाय, तुम्हाला दिसेलच ते. आम्ही दाखवेन ते, मी दाखवेन ना फोटो.
त्यांना कसं दिसणार ते? ते तुझ्या फोनच्या पाठी आहे.
सो माझा ओटा क्लीन झालाय, तो दाखवून दे.
ओटा क्लीन झालेला आहे. आता सोनाली तेवढी राहिलेली भांडी पण जरा घासून टाक.
No thank you.
किती आहे? तीनच आहेत, तीनच आहेत फक्त.
ते पण आमचा पप्पा बघून ये. थोडेसे ड्राय होऊ देऊ आपण.
नाही, ड्राय कसाला
हा, तसं काय एवढं आपलं हे झालं नाही. सोया सॉस बघते मी आहे का फ्रीजमध्ये.
होता होता फ्रीजमध्ये होता.
हे आपण चिली फ्लेक्स पण टाकू शकतो.
नाही, चिली फ्लेक्स नाही खायचे असतात
हा,
ते, दाणे बरोबर नसतात मिरचीचे.
एवढं का ठेवलं मग मी?
ते असं जरा ते लोक कॉम्प्लिमेंटरी देतात पिझ्झा पिझ्झा सोबत मध्ये लगेच टाकून दिलं तर त्यांना ते वाईट वाटेल म्हणून आम्ही त्यांना ठेवून देतो जरा.
नाही, संपलंय ते ना.
आईस्क्रीम ते टाक टाक नूडल्समध्ये.
शी. सोया सॉस.
आता आपण हे नूडल्स अनिकेतला देऊन येऊया.
अनिकेत, काय खाणार?
नूडल्स.
हे घे.
Wow, thank you.
Welcome.
हे झाली आमची, यस, आणि आमची फेक ऍक्टिंग करून झाली आहे.
अनिकेतनेच बनवलेले नूडल्स अनिकेतलाच दिले आहेत. आज होणार.
हम्म, मस्त,
खरं खरं सांग, सोया सॉस नाही टाकला तरी?
छान झालं,
स्पायसी वगैरे?
प्रॉपर एकदम.
हे पाडू नको.
कसे झाले सोनाली?
हम्म, चांगलं.
नरम नरम झालेले आहेत.
सो आमचे नूडल्स खाऊन झाले आहेत. जेवण वगैरे पण सगळं झालं आहे आमचं. आणि आता आम्ही हा व्लॉग इथेच एंड करतोय.
येस,
सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. झोप, चलो.
झोपा आता.
गुड नाईट सर्वांना.
Bye, good night.
Bye bye.